नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईलकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आज आपणास वालपापडीची भाजी करून दाखवणार आहे. ज्यावेळेस बाजारातून भाजी आणली त्यावेळेला मी व्यवस्थित अशी त्याच्या शिरा काढून व्यवस्थित असं बारीक कापून घेतलं आहे. हाताने पण तोडतात, पण मी आता हे बारीक असं सुरीने कापून घेतलं आहे. आता मी ह्याची आपणास भाजी बनवून दाखवते. चला तर मग पाहूया. हे बघा, मी पॅनमध्ये असं तेल तापून घेतलं आहे. त्यामध्ये आता मी प्रथम ही थोडी लसूण घालणार आहे. 10-12 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या मी बारीक करून घेतल्या. आता मी थोडा गॅस फास्ट करून ती लसूण थोडीशी भाजत होईपर्यंत छान अशी परतून घेणार आणि भाजून होऊन देणार आहे. छान भाजली गेली पाहिजे, त्यानंतरच आपण कांदा घालून घ्यायचा. हे बघा, छान अशी लसूण आपली भाजली गेली आहे. आता आपण ह्यामध्ये हा कांदा घालून घेऊया आणि कांदा फक्त नरम होईपर्यंत परतू द्यायचा. छान असा नरम होईपर्यंत शिजू द्यायचा, व्यवस्थित परतून घ्यायचा. आता हा कांदा थोडा नरम होईपर्यंत आपण शिजू देऊया तेलामध्ये. हे बघा, कांदा आपला हा असा व्यवस्थित असा छान परतून आलाय. आता आपण ह्यामध्ये टमाटर घालून घेऊया. बारीक केलेला टमाटर हा आहे तो घालून घ्यायचा आणि छान असं परतून घ्यायचं. हे बघा, टमाटर आपण छान परतून घेतला की थोडा गॅस बारीक करून मग आपण थोडा ना त्यावर झाकण मारून ठेवूया आणि मग मसाले घालून घ्यायचे. हे बघा, टमाटर आपला थोडासा नरम होत आला की आता आपण ह्यामध्ये आहे ना मसाले घालून घेऊया. आपल्याला ही भाजी आहे ना थोडंसं अगदी पाण्यामध्ये वाफेवर शिजवायची आहे, जेणेकरून मग हा टोमॅटो ओलसर राहिला, कांदा ओलसर राहिला की त्यामुळे ती भाजी छान अशी शिजली जाते. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. प्रथम मी हिंग घालून घेते. हे बघा, थोडं हिंग घालून घेते. त्यानंतर हा मी मालवणी मसाला घालते, गरम मसाला आणि ही लाल तिखट मिरची पावडर आणि थोडीशी 1 चमचा हळद. आता मी हे व्यवस्थित असं परतवून घेते. गॅस जरा बारीकच करते.
हे बघा, परतवून असं आहे ना आपण थोडा वेळ हे मसाले तेलामध्ये असं शिजू देऊया आणि नंतर मग आपण ह्यामध्ये भाजी घालून घेऊया. ते बघा छान असं तेल सुटू लागलं ना की आता आपण हे परतवून त्यामध्ये ही आपण आता वालपापडी घालून घेऊया. बारीक करून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे, ती आता आपण ह्यामध्ये घालून घ्यायची. ह्या भाजीमध्ये ज्यांना लसूण नाही घालायची आहे तरी पण चालते, लसूण घातली तर थोडी छान चव येते म्हणून मी लसूण घालते, आपण नाही घातली तरी चालते. कांदा पण नाही घातला तरी चालतो. ही भाजी छान होते वाफेवर मसाले घालून शिजवली तरी. आता आपण ही छान अशी परतवून घेऊया. हिरव्या भाज्या तुम्ही नुसत्या मसाल्या बिसाल्यामध्ये घालून असं छान परतवून घेतलात ना, वाफेवर शिजवला छान लागतात. तर ही मी छान अशी परतवून घेते. हे बघा, ही मी छान अशी भाजी परतवून घेतली आहे. आता ह्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ही भाजी वाफेवरच शिजू देणार. खूप पाणी घालून भाजी शिजवत नाही मी, अगदी थोडं फक्त वाफेवर शिजवते मंद आग ठेवून, त्यामुळे जरा भाजीला वेळ लागतो पण भाजी छान होते. हे बघा, मी एवढंसं पाणी घेतलं आहे, फक्त हे अर्धा पेला पाणी घालून मी ही भाजी छान शिजवून घेणार. आता व्यवस्थित परतून घेऊया पाणी घातल्यामुळे, आणि आपण झाकण मारून शिजत ठेवूया. हे बघा, आपण थोडा वेळ झाकण मारून ठेवायचं, पण मध्ये मध्ये झाकण काढून भाजी परतून घेत राहायची आणि असं आपण थोडा वेळ ती वाफेवरच शिजू द्यायची. हे बघा, भाजी आपली आता कशी व्यवस्थित शिजत आली. जास्त अशी ना पाणी घातलं का चिकचिकीत भाजी होते, त्यामुळे थोडंसं पाण्यामध्ये वाफेवरच शिजवायची. हे बघा, मी तेवढ्याच पाण्यात शिजवलं तरी थोडंसं अजून पाणी आहे, ते आपण मग नंतर झाकण नाही ठेवायचं. आता आपण ह्यामध्ये मीठ घालून घेऊया, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि छान अशी ढवळून घ्यायची. आणि मग ती झाकण न ठेवता ह्यातलं जे पाणी आटतंय तो आटेपर्यंत ती भाजी व्यवस्थित शिजून घ्यायची, छान शिजते. तर ही बघा पूर्ण शिजत आली एवढ्याशा पाण्यामध्ये वाफेवरती. आणि मी बारीक गॅस करूनच शिजू देणार आता थोडा वेळ.
हे बघा, थोडंसं आपलं भाजीतलं पाणी व्यवस्थित कमी होत आलं आहे. आता हे आपण खोबरं घातलं का अजून ते सुकून जाणार आणि व्यवस्थित भाजी शिजली आहे. आणि यामधले हे दाणे असतात ना, ते खूप छान लागतात भाजीमध्ये असल्यामुळे. कधी कधी एकदम बारीक असतात, कोवळी असते त्यामुळे हे थोडे छान आहे. तर आपण ह्यामध्ये ओलं खोबऱ्याचा किस घालून घेऊया. हे बघा, मी ही छोटी वाटी आहे ना, ओलं खोबऱ्याचा किस घेतला आहे. आम्ही मालवणी लोकांना खोबरं जास्त लागतं, त्यामुळे माझ्या जेवणात जास्त खोबरं असतं. कधी कधी नसतं, कधी कधी कमी खोबऱ्याची पण मी जेवणं करते. आता हे मी व्यवस्थित असं परतून घेते. हे बघा, मी आता व्यवस्थित परतून घेतलं आहे. 5 मिनटं तसंच आता आपण बारीक गॅस करून ठेवून द्यायचा आणि त्यानंतर गॅस बंद करायचा, जेणेकरून खोबरं वगैरे त्याला मीठ मसाला व्यवस्थित लागतो खोबऱ्याला पण. आता हे मी व्यवस्थित थोडा वेळ ठेवून देते बारीक गॅस करून. हे बघा मंडळी, आपली छान अशी आपली वालपापडीची भाजी तयार आहे. आता मी गॅस बंद करून त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घेते. हे बघा, त्यामध्ये आता आपण शेवटी कोथिंबीर घालून घेऊया. छान अशी आपली वालपापडीची भाजी तयार आहे. अशा प्रकारे करून पहा, मस्त लागते. हे बघा मंडळी, छान अशी आपली वालपापडीची भाजी तयार आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.